जेव्हा सम्राट अशोकाने तिथे महाबोधी महाविहारची स्थापना केली, त्यावेळी सम्राट अशोकाच्या काळामध्ये आपला भारत नाईन्टी सिक्स पर्सेंट बुद्धमय होता. आर्टिकल ट्वेंटी फाईव्ह म्हणतो की जर तुम्ही एक पर्टिक्युलर रिलिजनचे आहात, धर्माचे आहात, तुम्ही बुद्धिस्ट आहात किंवा ख्रिश्चन आहात किंवा मुस्लिम आहात, तर हा तुमचा मूलभूत अधिकार आहे की त्या जागेवर तुमच्या स्वतःचा जे आहे परिपूर्ण हंड्रेड पर्सेंट अधिकार असायला पाहिजे. भगवान बुद्धाचं पवित्र स्थान आहे, वज्रासन आहे, प्लेस ऑफ एनलाइटनमेंट आहे आणि ह्या पृथ्वीवर सर्वात जास्त पवित्र आणि पावन भूमी आहे. Bodh Gaya temple act nineteen forty नाईनचा आहे आणि संविधान आल्यानंतर फोर्टी नाईनचा ऍक्ट तो सुप्रीम होऊ शकत नाही. संविधान सुप्रीम आहे, सर्व संविधानच जे आहे सर्वोत्तम आहे आणि संविधानाच्या खाली सर्व ऍक्ट आहे. की Bodh Gaya temple act nineteen forty nine हा असंविधानिक आहे, तरी सुद्धा government of India, government of Bihar त्यालाच लागू करत आहेत आणि संविधानाला लागू नाही करत आहेत. महाबोधी महाविहार नुसतं बुद्धिस्टच्या हाती द्यावं, जो कंट्रोल आहे, मॅनेजमेंट आहे, ऍडमिनिस्ट्रेशन आहे, नुसतं बुद्धिस्ट लोकांनाच द्यायचं. आपण सर्वांना माहीत असेल की भगवान बुद्ध अडीच हजार वर्षाआधी बोधगयामध्ये बुद्धत्व तर प्राप्त प्राप्त केलं होतं त्यांनी. त्याला म्हणतात एनलाइटनमेंट, प्लेस ऑफ एनलाइटनमेंट. आणि ऐंशी वर्षापर्यंत भगवान बुद्धांनी मानवतेचा धम्म ह्या मानव जातीला शिकवला, धम्माचा प्रचार प्रसार केला आणि एक नवीन ज्ञान सूर्य, प्रज्ञा सूर्य, ध्यान सूर्य ह्या जगाला दिला. त्याला फिलॉसॉफर म्हणतात की he was a milestone, पथ प्रदर्शक. आपण सर्वांना हे माहीत आहे की सम्राट अशोकाने महाबोधी महाविहारची स्थापना बोधगयामध्ये केली होती आणि आताही तो आहे अस्तित्वात. आणि तेव्हापासून आज अडीच हजार वर्ष झाले तो महाबोधी महाविहार तिथेच आहे. पण अठरावी शताब्दीमध्ये एक महंत त्याला आपण घमंडगिरी म्हणतो, त्यांनी त्या महाबोधी महाविहारावर एन्क्रोचमेंट केला, म्हणजे तो घुसला. कसा, याची एक स्टोरी आहे, कहाणी आहे. त्या काळामध्ये एक मुघल एम्परर होता मोहम्मद शहा. त्यांनी सतराशे सत्तावीस मध्ये दोन गाव त्या महंताला भक्तीसाठी दिली, पूजा अर्चना, वर्शिप. त्या दोन गावापैकी एक गाव मस्तीपूर आणि एक गाव तिरादह. तिरादह गावामध्ये महाबोधी महाविहार होता आणि त्यावेळी तो जमिनीच्या आतमध्ये होता, तो त्या गावामध्ये विजिबल नव्हता, म्हणजे दिसून येत नव्हता. महंत जो आहे महाबोधी महाविहारच्या आसपास त्यांनी आपले पोझिशन, म्हणजे ज्याला ताबा म्हणतो जागेचा, तो घेतला आणि हळूहळू हळूहळू तिथे एन्क्रोचमेंट करायला लागला आणि शेवटी महाबोधी महाविहारच्या आतमध्ये नुसतं भगवान बुद्धाचे स्तूप होते आणि नुसतं भगवान बुद्धांच्याच जे आहे ते पूजा अर्चना याचना व्हायचे. पण ह्या महंतांनी काय केलं, तिथे शिवलिंग बनवलं आणि हे दर्शवलं की महंत हा विष्णूचा भक्त आहे आणि असा प्रोपोगंडा केला की भगवान बुद्ध विष्णूचे नववे अवतार आहेत आणि म्हणून भगवान बुद्धाच्या मूर्तीच्या जवळ त्यांनी शिवलिंग शिवलिंग ते ठेवलं आणि पूजा अर्चना करायला लागला. आता ही जी कॉन्ट्रोवर्सी आहे किंवा विवाद आहे याच्यावर जे आहे मी बोलू इच्छितो आणि माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये ही केस चालू आहे, त्याबद्दल सुद्धा आपण सर्वांना मी अवगत करणार आहोत. पण थोडीशी जे हिस्ट्री आहे, हिस्ट्री इतिहास, ते आपल्याला समजून घ्यायला पाहिजे.
की अडीच हजार वर्षाआधी भगवान बुद्ध एनलायटन झाले आणि तिथे नुसतं बुद्धिस्ट वर्शिप व्हायची, मेडिटेशन्स व्हायचे, चॅन्टिंग्स व्हायचे. वेळोवेळी जे आहे, जेव्हा सम्राट अशोकाने तिथे महाबोधी महाविहारची स्थापना केली, त्यावेळी सम्राट अशोकाच्या काळामध्ये आपला भारत नाईन्टी सिक्स पर्सेंट बुद्धमय होता. पाली भाषा होती, भगवान बुद्धाचा धम्म होता. चौऱ्याऐंशी हजार स्तूप त्यांनी बनवले आणि पूर्ण भारत देशामध्ये जे भगवान बुद्धाचे विहार आहेत ते सर्व त्यांनी स्थापना केले. त्यानंतर जे साऊथ ईस्ट कंट्रीज आहेत, जसं Japan, China, Burma, Thailand, Sri Lanka, हे सर्व बुद्धिस्ट कंट्रीज जे आहेत ते भगवान बुद्धाच्या मार्गाला आरूढ झाले आणि वेळोवेळी तिथले सुद्धा भंते महाबोधी महाविहारला व्हिजिट करायचे. तर अठराव्या शताब्दीपर्यंत महाबोधी महाविहार एकदम शुद्धतम होता. It was very pure, no encroachment. आणि अठराव्या शताब्दीनंतर हळूहळू तिथे एन्क्रोचमेंट झाला आणि अठराशे एक्क्याण्णव मध्ये अनागरिक धम्मपाल जे श्रीलंकेतून आले होते त्यांनी हे सर्व बघितलं की इथे महंत एन्क्रोचमेंट करत आहे, मूर्ती स्थापित करत आहे. तर त्यांनी जे आहे प्रोटेस्ट केलं, आंदोलन केले, केसेस केले, खूप फाईट केला. पण त्या काळामध्ये सुद्धा तितकं पॉवर किंवा एनर्जी किंवा ते मॅन पॉवर नसल्यामुळे यश मिळालेलं नाही. मग हळूहळू जे आहे आपला भारत देश स्वतंत्र झाला फोर्टी सेवन मध्ये पंधरा ऑगस्ट, आणि त्यावेळी जे लीडर्स होते महात्मा गांधी, त्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, मोठे मोठे लीडर्स, त्यांनी ही अंडरस्टँडिंग ठेवली की महंत जो महाबोधी महाविहारमध्ये पूजा अर्चना करतो आणि तिथे भगवान बुद्धाची जी आहे ते प्लेस आहे, एनलाइटनमेंट प्लेस, तर इथे दोघांचं कोऑर्डिनेशन व्हायला पाहिजे, असं कायदा बनला पाहिजे.
आणि त्यांनी जेव्हा नाईन्टीन फोर्टी एटमध्ये आधी रूल्स बनवले आणि ते रूल्स बनवताना त्या कायद्याचे जे ऑब्जेक्टिव्ह किंवा जे पर्पजेस किंवा जे उद्देश असतात किंवा रिझन्स असतात, त्या रिझनमध्ये त्यांनी हा एक रिझन घातला की भगवान बुद्ध विष्णूचे नववे अवतार आहेत आणि म्हणून जे आहे हा कायदा बनायला पाहिजे. आणि नाईन्टीन फोर्टी नाईनमध्ये त्यांनी तो कायदा पास केला आणि फोर्टी नाईन पासून आतापर्यंत दोन हजार पंचवीस पर्यंत तोच कायदा तिथे लागू आहे. आता महत्त्वपूर्ण प्रश्न असा आहे की जेव्हा बाबासाहेबांनी संविधान लिहिलं आणि ह्या देशाला समर्पित केलं आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी जे आहे त्याचं इम्प्लिमेंटेशन झालं, तो लागू झाला, त्या संविधानाने संविधानामध्ये बाबासाहेबांनी एक कलम कलम नंबर तेरा तिथे नमूद केली की संविधानाच्या आधी जेही कायदे आहेत, जेही रूल्स आहेत, जर ते संविधानाच्या मूलभूत अधिकाराला हनन करतात, व्हायलेट करतात, तर असे कायदे निरस्त झाले पाहिजेत, ते वाईट आहेत. आर्टिकल थर्टीन चा आम्ही एक सहारा घेतला, म्हणजे मदत घेतली जेव्हा आम्ही पिटिशन फाईल केली आणि आम्ही सुप्रीम कोर्टाला हे सांगितलं की हा जो Bodh Gaya temple act nineteen forty nine जो आहे तो संविधानाच्या आधीचा आहे आणि संविधानाचे मूलभूत अधिकार जे कलम पंचवीस आणि सव्वीस मध्ये आहेत, fundamental rights to religion, religious freedom, fundamental right to practice, propagate your own religion. म्हणजे ह्या देशामध्ये जे मायनॉरिटी रिलिजन्स आहेत ते ख्रिश्चन पण आहेत, मुस्लिम पण आहेत, बुद्धिस्ट आहेत, शीख आहेत, यांना मायनॉरिटी रिलिजन आपण म्हणतो, अल्पसंख्याक. यांच्यासाठी आर्टिकल ट्वेंटी फाईव्ह आहे. संविधान म्हणतो की यांना लिबर्टी आहे, स्वतंत्रता आहे की ते आपली पूजा अर्चना स्वतः करू शकतात.
तर आर्टिकल ट्वेंटी फाईव्ह काय म्हणतो? आर्टिकल ट्वेंटी फाईव्ह म्हणतो की जर तुम्ही एक पर्टिक्युलर रिलिजनचे आहात, धर्माचे आहात, तुम्ही बुद्धिस्ट आहात किंवा ख्रिश्चन आहात किंवा मुस्लिम आहात, तर हा तुमचा मूलभूत अधिकार आहे की त्या जागेवर तुमच्या स्वतःचा जे आहे परिपूर्ण हंड्रेड पर्सेंट अधिकार असायला पाहिजे, वर्शिपचा अधिकार असायला पाहिजे, पूजा, याचना, मेडिटेशन, चॅन्टिंग सर्व तुमचाच अधिकार असायला पाहिजे. आर्टिकल ट्वेंटी फाईव्ह म्हणतो. मायनॉरिटी कमिशननी डिक्लेअर केलेला आहे की बुद्धिस्ट ह्या देशामध्ये एक अल्पसंख्याक किंवा मायनॉरिटी रिलिजन आहे आणि मायनॉरिटी रिलिजन असल्यामुळे त्या बोधगयाच्या किंवा महाबोधी महाविहारमध्ये नुसतं बुद्धिस्ट असायला पाहिजे, हंड्रेड पर्सेंट परिपूर्ण. पण तिथे परिपूर्ण हंड्रेड पर्सेंट बुद्धिस्ट नाही. त्यांनी कमिटी फॉर्म केली, चार हिंदूज, चार बुद्धिस्ट आणि एक कलेक्टर अशी कमिटी जी आहे त्यांनी गठीत केली. आणि आधी तो जो कलेक्टर तो पण हिंदूच होता. दोन हजार तेरा मध्ये अमेंडमेंट केलं आणि तो हिंदू शब्द काढला. इतकं घोळ आहे. आमचं ऑब्जेक्शन असं आहे की त्या कमिटीमध्ये हिंदू नको, कलेक्टर नको, हंड्रेड पर्सेंट बुद्धिस्ट. का बरं? कारण की तो भगवान बुद्धाचं पवित्र स्थान आहे, वज्रासन आहे, प्लेस ऑफ एनलाइटनमेंट आहे आणि ह्या पृथ्वीवर सर्वात जास्त पवित्र आणि पावन भूमी आहे. पूर्ण जग जे आहे ह्या देशाला, भारत देशाला भगवान बुद्धाच्या नावाने ओळखतात आणि त्या जागेवर हा जो एन्क्रोचमेंट करण्यात आलेला आहे कायद्याच्या आधारावर, हा खरोखरच असंविधानिक आहे, अनकॉन्स्टिट्युशनल आहे. असं जे आहे आम्ही कोर्टाला सांगायची आमची तयारी आहे, आर्ग्युमेंट करायची तयारी आहे, केस चालू आहे. आर्टिकल ट्वेंटी सिक्स म्हणतो की तुमचंच तिथे जो रिलिजन आहे, जसं आता आमचं बुद्धिस्ट रिलिजन आहे, तर आमचं तिथे हंड्रेड पर्सेंट कंट्रोल पाहिजे, मॅनेजमेंट पाहिजे, ॲडमिनिस्ट्रेशन पाहिजे, प्रशासन पाहिजे, डिसिप्लिन पाहिजे, एक्सक्लुसिव्हली ऑफ बुद्धिस्ट.
तर हे फंडामेंटल राईट्स बाबासाहेबांनी आपल्याला संविधानामध्ये दिलेले आहेत आणि याचं जे आहे ते व्हायलेशन झालेलं आहे, हनन झालेलं आहे, भंग झालेला आहे. असं आम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये सांगायचं आहे की आर्ट आर्टिकल तेरा आमचं फाउंडेशन आहे, कारण की बोधगया टेम्पल ॲक्ट नाईन्टीन फोर्टी नाईनचा आहे आणि संविधान आल्यानंतर फोर्टी नाईनचा ॲक्ट तो सुप्रीम होऊ शकत नाही. संविधान सुप्रीम आहे, सर्व संविधानच जे आहे सर्वोत्तम आहे आणि संविधानाच्या खाली सर्व ॲक्ट आहे. पण आश्चर्य असं की ह्या देशामध्ये जे रुलिंग पार्टी असतो किंवा जो डॉमिनन्स असतो हिंदू धर्माचा, याच्यामुळे संविधानाला काही महत्व देत नाही किंवा त्याचं इम्प्लिमेंटेशन होत नाही, अंमल होत नाही. हा खूप मोठा सिरियस इश्यू आहे. ह्या संदर्भामध्ये बाबासाहेबांनी सांगितलं होतं की संविधान कितीही चांगला असो, बरा असो, पण जर लोक लोक जर चांगले नसतील तर संविधान इम्प्लिमेंट होत नाही. आज आम्हाला दिसून येते की Bodh Gaya temple act nineteen forty nine हा असंविधानिक आहे, तरी सुद्धा government of India, government of Bihar त्यालाच लागू करत आहेत आणि संविधानाला लागू नाही करत आहेत. असे सिरियस प्रॉब्लेम जे आहे आम्हाला फेस करावं लागत आहेत आणि म्हणून जे आहे आम्हाला कोर्टामध्ये पिटिशन करून फाईट करावं लागते. सुप्रीम कोर्टामध्ये जे सर्वात आधी एक पिटिशन किंवा याचिका आपण ज्याला म्हणतो किंवा पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन म्हणतो, जनहित याचिका, भंते नागार्जुन सुरेई ससाईजी यांनी दाखल केली होती दोन हजार बारामध्ये आणि ते पिटिशन आताही पेंडिंग आहे आणि त्या पिटिशनमध्ये वेळोवेळी जे आहे ऑर्डर्स होत आहेत सुप्रीम कोर्टाचे, त्याबद्दल सुद्धा जे आहे मी आपणास सांगू इच्छितो. पण त्याच्या आधी जे हिस्टॉरिकल रेफरन्सेस आहेत, जे आर्किओलॉजिकल रेफरन्सेस आहेत, सर अलेक्झांडर कनिंगम यांनी एक्सकॅव्हेशन केलं होतं ब्रिटिश काळामध्ये आणि त्यांनी डिस्कवर केलं महाबोधी महाविहाराला आणि सर अलेक्झांडर कनिंगम यांनी रिपोर्ट सादर केली. रिपोर्टमध्ये महंताचा काही उल्लेख नाहीये. महाबोधी महाविहारच्या आतमध्ये महंताचा तेव्हा एन्क्रोचमेंट नव्हता, शिवलिंग नव्हता, कोणती मूर्ती नव्हती, काही नव्हता.
हा पुरावा सर्वात महत्त्वपूर्ण असल्यामुळे आम्हाला सुप्रीम कोर्टाच्या निर्देशनात हे आणून द्यायचं आहे की हा महंत जो आहे हा हळूहळू तिथे एन्क्रोचमेंट करून ही जी भूमी आहे पवित्र त्याला पोल्यूट करत आहे, प्रदूषित करत आहे. आम्ही अध्ययन केलं, जे हिस्टोरिकल बुक्स आहेत, एडविन हेराल्ड एटीन एटी सिक्समध्ये त्यांनी लिहिलं की हा महंत महाबोधी महाविहारच्या जवळपास होता, आतमध्ये नव्हता. आणि मग तो हळूहळू हळूहळू आतमध्ये एन्क्रोचमेंट करायला लागला आणि तो शिरला तिथे. आणि जे भगवान बुद्धाचे अवशेष होते त्यालाच जे आहे त्यांनी डिसमेंटल करून तिथे शिवलिंग बनवलं. ते ओरिजिनली जे आहे सम्राट अशोकांनी बनवलेले बनवलेले भगवान बुद्धाचेच अवशेष आहेत, स्तूप आहेत, पण त्याला जे आहे यांनी शिवलिंग बनवलं. हेही आम्हाला जे आहे कोर्टामध्ये सांगायचं आहे. यांच्या धर्मशास्त्रामध्ये जे उपनिषद आहे, जे पुराण आहेत, वेद आहेत, याच यांच्यामध्ये भेदभाव आहे. ही जी यांची आस्था आहे, बिलीफ आहे की भगवान बुद्ध विष्णूचे नववे अवतार आहेत, हे पूर्ण हिंदू धर्माचे लोक एक्सेप्ट करत नाही, विरोध करतात, घृणा करतात भगवान बुद्धाला, आणि काही काही ठिकाणी जे आहे हे मानतात. तर हा जो महंत आहे तिथे त्यांनी शिवलिंग ठेवलं आणि हा शिवभक्त आहे, हा विष्णू भक्त नाही आहे. आणि हा विष्णू भक्त नाही आहे तर हा कसं भगवान बुद्धाला विष्णूचा अवतार मानून तिथे राहते किंवा तिथे पूजा अर्चना करते? हा एक खूप मोठा प्रश्न आहे की जेव्हा तुम्ही शिवला मानता तिथे विष्णू विष्णूचे अस्तित्वच नाहीये आणि त्याच आस्थेच्या आधारावर, बिलीफच्या आधारावर तुम्ही तिथे डेरा घातलेला आहे आणि फिफ्टी पर्सेंट तुमचं रिप्रेझेंटेशन तिथे कमिटीमध्ये आहे, कंट्रोल तिथे आहे, नुसतं ह्या आस्थेच्या आधारावर. बाबासाहेबांनी म्हटलं आहे बावीस प्रतिज्ञामध्ये, प्रतिज्ञा नंबर पाच, की भगवान बुद्ध विष्णूचे अवतार आहेत हे खोटं आहे, it's a false propaganda, हे खरं नाहीये. भगवान बुद्धाचा मार्ग ईश्वरावर, आत्मेवर आधारित नाहीये, तो मनुष्याला केंद्रबिंदू बनवतो. अत्तदीप भव.
जेव्हा भगवान बुद्ध नाही मानत ईश्वराला, तर मग याने विष्णूला कसं कनेक्ट केलं? बाबासाहेब नाही मानत तर हा महंत कोण होता की ह्या बिलीफच्या आधारावर, आस्थेच्या आधारावर तो तिथे एन्क्रोचमेंट करायला लागला. ह्याबद्दल आम्ही स्टडीज केले, रिसर्च केला आणि यांची जितकी पुराणं वगैरे आहेत, यांचे पुर-, पुर-, पुराणं वगैरे आहेत, आम्ही त्यांचं अध्ययन केलं आणि ते सुद्धा आम्ही कोर्टामध्ये लावलेलं आहे की हा जो बिलीफ आहे यांचा, हा जो आस्थाचा विषय आहे हा खोटा आहे. आणि ज्या प्रकारे ज्या प्रकारे माननीय सुप्रीम कोर्टाने राम टेम्पल केसमध्ये, राम जन्मभूमी केसमध्ये आस्थेच्या ग्राउंडवर की सोळाव्या शताब्दीच्या आधी तिथे रामाची पूजा होत होती, भगवान रामाची पूजा होत होती आणि तो मस्जिद आहे, मॉस्क, तो सोळाव्या शताब्दी नंतर आला आणि म्हणून अयोध्यामध्ये राम मंदिरच बनायला पाहिजे असं सुप्रीम कोर्टाचा निर्णय होता. आमचं पण तर्क किंवा आर्ग्युमेंट हेच आहे की अडीच हजार वर्ष आधी भगवान बुद्ध तिथे एनलाइटन झाले आणि सेंचुरीज टू सेंचुरीज, शताब्दी शताब्दी गेली आणि तिथे भगवान बुद्धाचीच जे आहे तिथे मेडिटेशन व्हायचं, वर्शिप व्हायची आणि अठराव्या शताब्दीमध्ये हा महंत आला. तर ह्याच आस्थेच्या ग्राउंडवर आम्ही सुप्रीम कोर्टाला अशी प्रार्थना केलेली आहे की हा महंत त्याला दुसरी जागा द्यावी, जसं मस्जिदला दिलेली होती, आणि ते पूर्ण जे एन्क्रोचमेंट आहे महाबोधी महाविहारच्या जवळ आसपास जे एन्क्रोचमेंट आहे तो त्यांनी काढून टाकावा, त्याला रिमूव्ह करावा आणि हे महाबोधी महाविहार नुसतं बुद्धिस्टच्या हाती द्यावं. जो कंट्रोल आहे, मॅनेजमेंट आहे, ॲडमिनिस्ट्रेशन आहे, नुसतं बुद्धिस्ट लोकांनाच द्यायचं अशी आम्ही प्रार्थना केलेली आहे. त्यासाठी सुप्रीम कोर्टाच्या सुपरविजनमध्ये एक मॅनेजमेंट कमिटी नियुक्त झाली पाहिजे आणि त्यांनी जे आहे त्या महाबोधी महाविहारवर नियंत्रण करायला पाहिजे आणि ते नुसतं बुद्धिस्ट, तिथे कोणताच जो आहे रिलेशन हिंदू धर्माचा नको अशी आम्ही प्रार्थना केलेली आहे. मला ही चिठ्ठी मिळाली, वेळ कमी आहे तर मी इथे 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 दोन शब्द जे आहे इथेच बोलून थांबतो आणि हेच रिक्वेस्ट करतो आपण सर्वांना की आपण हे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनला सहयोग करावे आणि तन मन धनानी जे आहे सहकार्य करावे. इतकंच बोलून जय भीम, नमो बुद्धाय.